तर मंडळी, स्वामींना गुरु का करावे? स्वामी समर्थांकडून घरीच त्यांचे गुरुपद आपल्याला कसे घेता येईल? स्वामींना गुरु केल्यानंतर मांसाहार करू नये का? ही सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये कोणाला जर महान व्यक्तीला गुरु बनवून घ्यायचे असेल, स्वामींना गुरु बनवायचे असेल तर ते का करावे आणि स्वामींनाच घरी गुरुपद कसं देता येईल ही माहिती सांगणार आहे. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, स्वामींची कृपा आपल्यावरती राहावी, आपल्या घरामध्ये स्वामींच्या आशीर्वादाने सुख समृद्धी नांदावी, त्यांची कृपा आपल्यावरती राहावी यासाठी स्वामी सेवा आपण करत असतो. आणि स्वामींना गुरु करून घ्यायचे असेल त्यांना गुरु करून घेण्याचा सर्वात चांगला दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आणि त्याचबरोबर स्वामींना गुरु करून घेतल्यानंतर काही नियम पाळावे लागतात का? सगळ्यात मोठा प्रश्न असतो की मांसाहार करता येईल का? कारण बघा, 100पैकी 99% लोकांच्या मनामध्ये हाच प्रश्न असतो की स्वामींना गुरु करून घेतल्यानंतर मांसाहार केला तर चालेल का? मी तुम्हाला सगळी माहिती देते, फक्त तुम्ही लक्ष देऊन ऐका, जेणेकरून मग तुमच्या मनातील सगळ्या शंका दूर होतील. स्वामींना गुरु करून घेण्यासाठी बघा, दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, स्वामींची पुण्यतिथी या दिवशी सुद्धा तुम्ही गुरु करून घेतलं जातं. आपण त्यांना गुरुपद द्यायचं तर त्यांच्याकडून गुरुपद घ्यायचं. कुणी गुरुपद देणं म्हणतं, कुणी गुरुपद घेणं म्हणतं. घेणं म्हणजे त्यांच्याकडून गुरुपद घेणं आणि देणं म्हणजे आपण त्यांना गुरुपद देणं. कुठली पण देवाची गोष्ट आपण जेव्हा करतो ती नियमांनी करणं खूपच महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण गुरु का करावे? तर बघा, स्वामी हे ब्रह्मांडाचे चालक आहेत, पालक आहेत, म्हणून आपण त्यांना गुरु करायचे आहे. तर तीन गोष्टींसाठी आपण गुरु करावे. तर सगळ्यात पहिले म्हणजे वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी, दुसरी गोष्ट म्हणजे चांगल्या गोष्टी अंगीकारण्यासाठी आणि तिसरी गोष्ट म्हणजे परमार्थाच्या जवळ जाण्यासाठी. या तीन गोष्टींसाठी आपल्या आयुष्यामध्ये कोणीतरी गुरु पाहिजे असतो, म्हणून आपण त्यांना गुरु करायचे आहे. तर तीन गोष्टींसाठी आपण गुरु करावे. तर सगळ्यात पहिले म्हणजे वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी, दुसरी गोष्ट म्हणजे चांगल्या गोष्टी अंगीकारण्यासाठी आणि तिसरी गोष्ट म्हणजे परमार्थाच्या जवळ जाण्यासाठी. या तीन गोष्टींसाठी आपल्या आयुष्यात मध्ये कोणीतरी गुरु पाहिजे असतो, कोणाला तरी आपण गुरु करायचं असतं. तुम्ही आईवडिलांना पण गुरु मानू शकता. एखादी महान व्यक्ती जिच्याबद्दल तुम्हाला खूप आपुलकी असते, खूप ती व्यक्ती तुमच्या मनामध्ये खूप त्यांचं महत्त्व स्थान असतं, त्यांना तुम्ही गुरु करू शकता. स्वामींना, दत्त महाराजांना तुम्ही गुरु करू शकता. स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत, त्यामुळे स्वामींना जर तुम्ही गुरु केलं तर बाकी सगळ्यांना तुम्ही गुरु मानल्यासारखेच आहे. आता हे बघा, जेव्हा आपण स्वामींच्या जवळ येत जातो, त्यांची सेवा करू लागतो, त्यावेळी आपल्यातला मीपणा, अहंकार, स्वार्थीपणा हा बाजूला ठेवावा लागतो. वाईट गोष्टींचा त्याग करावा लागतो. जेव्हा तुम्ही महाराजांकडे जाताना तेव्हा अगदी निस्वार्थीपणे जा, कारण बघा स्वामींना माहिती आहे की प्रत्येक माणूस कोण कसा आहे, कोणाला किती द्यायचं, कोणाकडून काय करून घ्यायचं, कोणाला किती कष्टानंतर फळ द्यायचं, कोणाला कसं द्यायचं, हे सगळं आपले स्वामी ठरवत असतात. तुम्ही फक्त महाराजांची अगदी मनापासून सेवा करा, साधी भोळी सेवा करा, ती पण महाराजांना आवडते. मी परत सांगेन की 2-2 तास सेवा करण्यापेक्षा तुम्ही जर 5 मिनिट सेवा करताय पण ती अतिशय मन लावून करताय, ते अतिशय महत्त्वाचं आहे. आता बघा सांगते की घरीच गुरुपद तुम्हाला कसं घ्यायचं आहे. आपल्याला शक्यतो सकाळीच गुरुपद तुम्हाला घ्यायचं आहे. सेवा भलेही नंतर करा, सकाळची वेळ असेल तर गुरुपद घेतल्यानंतर लगेच सेवा करू शकता. परंतु स्त्रियांना किंवा पुरुषांना नोकरीला जायचे असते तर तुम्ही आधी सकाळी गुरुपद घेऊन नंतर सेवा केली तरी पण किंवा तेव्हाच गुरुपद घेऊन लगेच सेवा केली तरी पण चालेल. सगळ्यांच्या जवळ स्वामींचा मठ केंद्र असतंच असं नाही, ज्यांच्या इथं असतं ते अतिशय भाग्यवान आहेत, त्यांनी केंद्रामध्ये जाऊन गुरुपद घेतलं तरी पण चालेल. आता बघा तुम्हाला पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि गुरुपदासाठी तुम्हाला एक नारळ आणि एक गुलाबाचं फूल आणि खडीसाखर या 3 गोष्टी लागणार आहेत. तुम्हाला जे मी सांगते ते तुम्ही केंद्रात करायचे आहे किंवा घरी बसून करायचे आहे. आता तुम्ही तुमच्या महाराजांसमोर बसा. तुमच्याकडे स्वामींचा एक तरी फोटो किंवा मूर्ती काहीतरी असलंच पाहिजे. तुम्ही फोटो घ्या, 5 रुपयाचा तरी चालेल. मूर्ती असेल आपल्याला अभिषेक वगैरे करता येतो. मूर्ती नसेल तर गुरुपौर्णिमेतला तुम्ही स्वामींच्या मूर्तीची स्थापना करू शकता. आता आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला माळ जप करायचा आहे. जप केल्यानंतर हातात नारळ घ्यायचा आहे, शेंडा महाराजांकडे ठेवायचा आहे. नारळाचा जो शेंडा असतो तो महाराजांकडे ठेवायचा असतो. त्यावर गुलाबाचं फूल ठेवायचं आहे, खडीसाखर ठेवायची आहे. स्वामींकडे त्यांना आपण त्यांचे शिष्य आणि ते आपले गुरु आहेत आणि आजपासून तुम्ही जो मार्ग दाखवाल त्या मार्गावर चालेल. मी सर्व वाईट गोष्टींचा त्याग करेल. तुमची सेवा करण्याची संधी मला नक्की द्या, अवश्य द्या, माझ्याकडून सेवा करून घ्या. अशा पद्धतीने आपण स्वामींसमोर बसून प्रार्थना करायची आहे. स्वामीसमोर बसून बघा, हातामध्ये स्त्रियांनी डाव्या हातामध्ये, पुरुषांनी उजव्या हातामध्ये धागा बांधायचा आहे. तुम्ही घरातील मुलांकडून सुद्धा.
गुरुपद घेण्याची अशी जी पद्धत आहे तुम्ही करू शकता. अशा छोट्याशा पद्धतीने तुम्हाला गुरुपद जे आहे ते घ्यायचे आहे, ते अर्पण करायचे आहे आणि महाराजांना तुम्हाला सांगायचे की चांगल्या आणि वाईट काळामध्ये माझी साथ कधीही सोडू नका. तुम्ही रोज माझ्याकडून सेवा करून घ्या, नमस्कार करा आणि हातामध्ये तुम्हाला पाणी घेऊन मी तुम्हाला सोबत मंत्र देते. अकाल मृत्यूहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पदोदकम तीर्थ जठरे धारायाम्यहम शिरसाठ धाराम्यहम. अशा प्रकारे हा मंत्र म्हणून हे जे पाणी आहे ते पिऊन घ्यायचं आहे. आणि या दिवसापासून स्वामी तुमचे गुरु आहेत आणि तुम्ही स्वामींचे शिष्य आहेत, तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. आता बघा, या दिवसापासून पुढे तुम्हाला थोडा तरी वेळ काढायचा आहे. गुरुपद घेतलं आणि झालं असं नाही. तुम्हाला जर वाटतं की स्वामींनी आपलं रक्षण करावं तर आपण पण त्यांच्या आवडीच्या काही गोष्टी करायला पाहिजेत. तुम्हाला रोजची Nitya Seva म्हणजे काय असतं, रोज स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत 3 अध्याय, माळ जप आणि तारक मंत्र ही रोजची Nitya Seva. अगदी या सेवेला अर्धा तासच लागतो. ठीक आहे, तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर देवपूजा वगैरे झाल्यानंतर देवाला नमस्कार, स्वामींना मुजरा करून Nitya Seva करू शकता. आणि समजा नाही वेळ, लहान मुलं वगैरे, नोकरी जे आपल्या सर्वसामान्यांची अडचणी असतात, असं जर असेल तर अगदी तुम्हाला दिवसामध्ये वेळ मिळेल तेव्हा तुम्ही स्वामी समर्थांच्या मंत्रांचा जप करा. तुम्ही बघा तारक मंत्र म्हणा, जमेल तितक्या जास्त वेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणा. आणि एक गोष्ट सांगायची राहिली, जे नारळ तुम्ही अर्पण केलेलं आहे तर ते नारळ तुम्ही केंद्रामध्ये अर्पण केलं तर तिथेच राहील. घरी जर अर्पण केलं तर नंतर जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्ही ते ठेवून द्या, ते शक्यतो खायचं नसतं. आणि स्वामींना गुरु करण्यासाठी लागणारा पहिला नियम म्हणजे सगळ्या वाईट गोष्टींचा त्याग करा. कोणाचा अपमान होणार नाही, मनामध्ये कपटी विचार, याचं चांगलं झाल्यामुळे मनामध्ये जळफळाट होतो, या गोष्टी सोडून द्या. जो तो ज्याच्या त्याच्या तो त्याच्या कष्टाने असतो. तर त्याच्यामुळे आपण बघा, आपण कष्ट करून वर जायचंय. ह्याच्यावर त्याच्यावर जळून आपली अधोगती होत असते, प्रगती होत नाही. म्हणून सगळ्यात पहिले तुम्ही बघा वाईट गोष्टींचा त्याग करा, वाईट विचार सोडून द्या. नंतर जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर त्याचा त्याग तुम्हाला करावा लागतो. कारण बघा, मनामध्ये कुठेतरी वाईट विचार येणं, वाईट कर्म होणं, कोणाची तरी फसवणूक करणं, या गोष्टी ना या का होतात? जे लोक जास्त नॉनव्हेज वगैरे खातात त्यांचे विचार थोडेसे हिंस्त्र होत जातात, म्हणून या गोष्टी होतात. स्वामींना सर्वस्व माना. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा आपले स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. संकट आले म्हणून म्हणजे महाराज आपल्यासोबत नाहीत असं समजू नका. ते वेळोवेळी आपली परीक्षा घेत असतात. पण स्वामींच्या सेवेमध्ये येणं सोपं, गुरुपद घेणं सोपं, पण स्वामींच्या सेवेत टिकून राहणं हे तितकंच अवघड आहे. टिकून राहणं ह्याला जास्त महत्त्व आहे. बघा, तुम्ही भलेही सेवा आज मी जसं सांगितलं फक्त नामजप करा, तुम्ही तारक मंत्र म्हणा, चालेल. आता दुसरी गोष्ट म्हणजे, ताई मला सेवा करण्याची इच्छा आहे पण एवढं सगळं सेवा करणं मला शक्य नाही, गुरुपद घ्यायची पण इच्छा आहे. तुम्ही गुरुपद सांगितल्याप्रमाणे घ्या. तुम्ही वर्किंग असाल, लहान मुलं असेल तर बघा हे रोजचेच कामे आहेत, मान्य आहे, पण निदान एक माळ स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि एक वेळेस तारक मंत्र हे तर झालंच पाहिजे. यासाठी मोजून 5 मिनिटं लागतात. आता असं म्हणू नका की ही 5 मिनिटं पण वेळ मिळत नाही. 5 मिनिटं जर आपण कसे पण देऊ शकतो. फक्त मासिक धर्म असेल आणि सूतक असेल तर आपल्याला स्वामींना हात लावता येणार नाही आणि समोर बसून पूजा करता येणार नाही. मनामध्ये नामस्मरण करू शकता, त्याला काही नियम नाही. आणि दररोज तुम्ही स्वामींना घरामध्ये जे शिजतं भाजी पोळी वरण भात त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवा. समजा एखाद्या वेळेस स्वयंपाक नाही तरी तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. आता दुसरी महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गुरुपद घेतल्यानंतर मांसाहार करू शकतो का? आता जर मी बोलले की गुरुपद घेतल्यानंतर अजिबात मांसाहार करायचाच नाही तर कोणी इच्छा असूनसुद्धा गुरुपद घेणार नाही, बरोबर? कारण मनामध्ये भीती असते, असं चालतं का? पण मग शंका असल्यामुळे आपण गुरुपदच घेतच नाही. तर बघा, तुम्ही गुरुपद इच्छा असेल तर गुरुपद घ्या आणि सेवेला लागा. पुढचं आपले महाराज बघून घेतील आणि आपोआपच आपली या गोष्टींवरची वासना जाते. घरातली खातात म्हणून काय झाले, तुम्ही सेवेला लागलात ना. तुम्ही स्वतःवर कंट्रोल आणण्याचा प्रयत्न करा. मी म्हणत नाही अगदी त्याच क्षणापासून आजपासूनच उद्या नॉनव्हेज खाणार नाही असं होत नाही. आपण माणूस आहे आणि प्रत्येक गोष्ट आणि वाईट सवयी सोडायला तर जास्त वेळ लागतो. चांगल्या सवयी आपण एक दिवसात सोडवू शकतो, पण वाईट गोष्टी सोडायला वेळ लागतो. म्हणून तुम्ही सेवा करायला लागा. तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज होतं आहे तर तुम्ही सकाळी सकाळी उठून पहिले आंघोळ वगैरे करून इकडे तिकडे टच न करता आधी पहिली देवपूजा करून घ्या. आणि मग भले तुम्ही नॉनव्हेज शिजवताय वगैरे मनामध्ये कुठेतरी वाटते, मान्य आहे, पण तुम्ही सेवेला आधी लागा, गुरुपद घ्या, पुढचं सगळं आपल्या महाराजांवर सोडून द्या. गुरुपद घेतल्यानंतर रोजच सेवा जर तुम्ही केली, तुमचं बघून घरातले जे इतर लोक आहेत, तुमचा नवरा असेल, मुलं असतील, ती आपोआप बघतात की घरातील स्त्री एवढं देवासाठी करते आणि त्यांची पण कुठेतरी ती वासना जी आहे ती हळूहळू जायला लागते. आणि स्वामींना सकाळ दुपार संध्याकाळ तुम्ही मुजरा करत जा. स्वामींना मुजरा कसा करायचा हे सुद्धा सोपे आहे. तुम्हाला कपाळ जे आहे ते जमिनीवर टेकवून तुम्हाला मुजरा करायचा आहे आणि जी Nitya Seva आहे 3 अध्याय माळ जप ती तुम्ही कुठेही करू शकता. तुम्ही ट्रेनमधून जात असाल, बसमध्ये, ऑफिसला जात असाल, एक एक तास, अर्धा अर्धा तास तुम्हाला जेव्हा वेळ असतो तर त्यावेळेस तुम्ही Nitya Seva केली तरी चालते. पण जेव्हा तुम्ही पारायण करता तर ते तुम्हाला चालत नाही, ते तुम्हाला देवासमोर बसूनच करावं लागतं. पण Nitya Seva तुम्ही करू शकता. तुम्ही किती मनापासून सेवा करता हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणत्या जातीचे आहात त्याला काहीही अर्थ नाही. फक्त तुम्ही किती मनापासून सेवा करताय हे महत्त्वाचं आहे. म्हणून फक्त तुम्ही सेवा करा आणि तुम्ही गुरुपद घ्या, बाकी सगळं आपल्या स्वामींवर सोडून द्या. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.